श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी आदिती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने तुळशीचं लग्न कसं करावं. आता तुम्ही जर किराणे वगैरे राहत असाल किंवा कामानिमित्त घरापासून दूर राहत असाल तर तुमचा प्रश्न असेल की तिथे तुळशी विवाह करू शकतो काय, तर हो मंडळी, तुम्ही तिथे सुद्धा तुळशी विवाह करू शकता. आणि स्पेशली जर तुमच्याकडे लग्नायोग्य मुलं किंवा मुली असतील तर त्यांनी हे तुळशीचं लग्न तर आवर्जून करा. आणि हो, हे अनुभव सिद्ध आहे. असं म्हटलं जातं, ज्यांचा विवाह होण्यास विलंब होत आहे अशा मुला किंवा मुलींना तुळशीचं लग्न लावताना तिथं तुळशीसमोर उभे करावं आणि जेव्हा आपण मंगलाष्टक म्हणतो ना, तेव्हा ज्या अक्षदा आपण टाकतो तेव्हा इतर मंडळींनी थोडं बाजूला उभे होऊन त्यांच्यावर अक्षदा पडू द्याव्यात. कारण असं म्हटलं जातं, जेव्हा तुळशीच्या लग्न लावतानाच्या अक्षदा ज्या पण विवाहयोग्य मुलगा किंवा मुलगी असेल ना पडतात, त्यांच्यावर पडतात ना, तर एका वर्षाच्या आत त्यांचा विवाह जमतो. तर या सगळ्या गोष्टींवर विश्वासही तेवढाच महत्वाचा आहे मंडळी. बघा, अगदी विश्वासाने तुम्ही करा आणि मग बघा अगदी एका वर्षाच्या आत ना तुमच्याकडे शुभ कार्य किंवा मंगल कार्य नक्कीच होईल. आता जर तुमचे मुला किंवा मुलींचं येणं तुळशीच्या लग्नाला येणं जमत नसेल किंवा ते अगदी बाहेरगावी वगैरे असतील जॉबसाठी वगैरे, तर आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही वगैरे जाल ना तेव्हा जसं आपण जेव्हा तुळशीचं लग्न करू तेव्हा त्यातल्या ज्या अक्षदा आपण तुळशीच्या अंगावर टाकतो त्या अक्षदा थोड्या एका छोट्या डब्बीमध्ये जमा करायच्या आहे. आणि जेव्हा पण तुमच्या मुला किंवा मुलीची भेट होईल किंवा तुम्ही त्यांच्याकडे भेटण्यासाठी जाल तेव्हा त्या अक्षदा तुम्हाला त्यांच्या अंगावर टाकायच्या आहे. तुम्ही अगदी 4 ते 5 दाणे सुद्धा त्यांच्या अंगावरती टाकू शकता. असं काहीच नाही की खूप सगळ्या अक्षदा त्यांच्यावर टाकाव्यात वगैरे, असं काहीच नाही. तुम्ही अगदी 4 ते 5 दाणे त्यांच्या डोक्यावर टाकायचे आहे तुम्हाला. आता बघा, मनामध्ये हीच इच्छा ठेवून करा की एका वर्षाच्या आत माझ्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न होऊन जाऊ दे, अशा प्रकारे ना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. पण तुम्हाला जर सूतक असेल किंवा पिरियड्स वगैरे आले असतील ना, तशा वेळेला तुम्ही हे कार्य नका करू, काही दिवसानंतर करा किंवा मग आणखी कोणाला तुम्ही करायला लावू शकता. ठीक आहे, पिरियड किंवा सूतकमध्ये हे काम वर्जित आहे मंडळी. आता बघा, या वर्षी ना पंचांगानुसार एकादशीची तिथी ही 11 नोव्हेंबरला संध्याकाळी 6:46 सुरू होत आहे, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 12 नोव्हेंबरला संध्याकाळी 4:04 संपत आहे. तर 12 नोव्हेंबरला दुपारी 4:04 द्वादशी तिथी सुरू होईल आणि ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच 13 नोव्हेंबरला दुपारी 1:01 संपेल. मग उदय तिथीनुसार यंदा आपल्याला तुळशीचा विवाह जो आहे ना तो 13 तारखेलाच करायचा आहे. म्हणजे 13 तारखेपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुम्ही तुळशी विवाह करू शकता. पण बरेच जण काय करतात ना, द्वादशीलाच तुळशीचा विवाह करून घेतात.
आता बघा, तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही तुळशी विवाह करा. आता जेव्हा आपण तुळशीचा विवाह हा घरी करतो ना, तेव्हा तुमच्या वैवाहिक जीवनातल्या काही पण अडचणी असतील ना, त्या दूर होतात. तुमच्या घरात कितीही कसंही वातावरण होऊ द्या, पण तुम्ही आपल्या घरात आपल्या दारात तुळशीचं लग्न हे आवर्जून करा. ठीक आहे. आता तुळशीचं लग्न लावा आणि भगवान विष्णू आणि तुळशी मातेला प्रार्थना करा की आमचा संसार सुखाचा होऊ द्या. म्हणून आता आज म्हणजे 12 तारखेला ना देव उठणी एकादशी आहे. तर या दिवशी भगवान श्रीहरी श्री विष्णू 4 महिन्यांसाठी योग निद्रेत गेले होते, तर ते या दिवशी योग निद्रेतून जागे होतात. तर म्हणून या दिवशी चतुर्मास आहे तो संपतो आहे, म्हणून या एकादशीला देव उठणी एकादशी म्हणतात. तसेच प्रबोधिनी एकादशी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आता ही एकादशी खूप मोठी एकादशी मानली जाते. आता हे तुळशीचं जे लग्न आपल्याला करायचं आहे ना, ते तिन्ही सांजेला करायचं असतं. म्हणजे तिन्ही सांजेला म्हणजे थोडक्यात काय की सूर्य मावळतो त्यावेळी आपल्याला हे तुळशीचं लग्न लावलं जातं. आता जर तुमचं घर असेल किंवा रो हाऊस वगैरे असेल, ज्याला आपण म्हणतो ना रो हाऊस वगैरे, ते जर असेल ना, त्यात आपल्या घराच्या अंगणामध्ये आपल्याला तुळशीचं लग्न करायचं असतं. आता जर तुम्ही बघा फ्लॅटमध्ये वगैरे राहत असाल, तिथे पोर्समध्ये करणं म्हणजे शक्य नसतं, तर त्याच्यामुळे तिथे ना अगदी तुम्ही गॅलरीमध्ये सुद्धा, तिथे बाल्कनी वगैरे असते, तिथे सुद्धा तुम्ही तुळशीचं लग्न लावू शकता. आता आदल्या दिवशी जेव्हाही तुम्हाला तुळशीचं लग्न लावायचं आहे त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीचं वृंदावन स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. त्याला जर पेंटिंग वगैरे करणं शक्य असेल तर तुम्ही ते पेंटिंग वगैरे सुद्धा करू शकता. आता बघा तुळशीचं लग्न आपल्याला कोणासोबत लावायचं आहे, तर बघा तुळशीचं लग्न ना आता बघा सगळीकडे म्हटलं जातं तुळशी दामोदर विवाह, भगवान विष्णूंचंच रूप आहे म्हणजे शालिग्राम, तर यांच्यासोबत तुळशीचं लग्न आपल्याला लावायचं असतं. आता जर बघा तुमच्याकडे शालिग्राम असेल तर तुम्ही शालिग्राम बरोबर तुळशीचं लग्न लावा. जर तुमच्याकडे शालिग्राम नसेल तर तुम्ही अगदी बाळकृष्णाची मूर्ती तिथे ठेवू शकता. आता जिथे तुम्हाला तुळशीचा विवाह करायचा आहे ना, ती जागा तुम्हाला आधी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता तुळशीचं रोप जर कुंडीमध्ये तुम्ही लावलं असेल तर एखादा पाट घ्या, त्यावर तुम्हाला ती तुळशीची कुंडी ठेवायची आहे. आता बघा, आता तुम्हाला छान रांगोळी तुळशी भोवताल काढून घ्यायची आहे आणि आता तुम्हाला एक पाट किंवा चौरंग असा घ्यायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला भगवान श्रीकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे. ठीक आहे. आता या दोन पाटांच्या मध्ये तुम्हाला ना थोडेसे अंतर ठेवायचे आहे, कारण आपल्याला तिथे अंतरपाट हा पकडायचा असतो. आता तुमच्याकडे छोटी मुले वगैरे असतील तर त्यांना तुम्ही दोन्ही बाजूंनी अंतरपाट पकडायला लावू शकता, किंवा जर घरात कमी लोक असतील तर तुम्ही अगदी दोन बाजूंनी दोन काड्या भिंतींमध्ये म्हणजे खाली जमिनीमध्ये रोवू शकता, जर तिथे माती असेल तर. जर नसेल तर तुम्ही काय करा ना, 2 ग्लास घ्या आणि त्याच्यात थोडे धान्य टाका, धान्यामध्ये ना 2 काड्या ठेवा दोन्ही बाजूला आणि त्याला ना हा अंतरपाट तुम्ही बांधून द्या दोन्ही साईडने. आता काय करायचं आहे आपल्याला, अंतरपाट कसा म्हणजे कसा असावा अंतरपाट, तर आपल्याला काय करायचं आहे, पांढरा दुपट्टा जो असतो ना ज्याला दुपटा म्हणतात तो तुम्हाला घ्यायचा आहे. त्यावर तुम्हाला ना कुंकवाने ना स्वास्तिकचं चिन्ह तुम्हाला त्यावर काढून घ्यायचं आहे. आता तुम्हाला असा तुम्हाला अंतरपाट बनवायचा आहे. आता सर्वप्रथम तुम्हाला तुळशीला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशीला एक लाल चुनरी अर्पण वाहायची आहे किंवा तुम्ही ब्लाऊज पीस वगैरे सुद्धा झाकू शकता तुळशीवर. आता किंवा आजकाल बघा भरपूर छान असं तुळशीला सजवतात, छान साडी वगैरे नेसून देतात. जर बघा तुमच्याकडे वेळ असेल, तुमच्याकडून शक्य होत असेल तर तुम्ही तसंही करू शकता तुमच्या इच्छेनुसार. ठीक आहे, आता तुम्हाला जसं म्हणजे जमेल तुमच्या सोयीनुसार तुम्ही करा. आता तुम्हाला काय करायचं आहे, अगदी काळे काळे मणी जे असतात ते 5 काळे मणी घ्या आणि धाग्यामध्ये त्याला ओवायचं आहे. ते तुम्हाला तुळशीच्या फांदीला वाहायचं आहे किंवा मग अगदी तुम्ही मंगळसूत्र सुद्धा तुळशीला वाहू शकता. आता तुम्हाला हिरव्या बांगड्या तुळशीच्या ना फांदीमध्ये अडकवायच्या आहे. कमीत कमी 6 हिरव्या बांगड्या तुम्ही तुळशीच्या फांदीमध्ये अडकवा. आता जोडवे सुद्धा तुम्हाला तुळशीला वाहायचे आहे. म्हणजे थोडक्यात काय की शृंगाराचं साहित्य आपल्याला तुळशी मातेला वाहायचं आहे. जसं की नवरी लग्नामध्ये तयार होते तशा प्रकारे आपल्याला तुळशीला सजवायचं आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे की बाळकृष्णाच्या मूर्तीला ना तामणामध्ये ठेवून त्यावर अभिषेक करायचा आहे. आता सर्वात आधी तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. 11 वेळा तुम्हाला म्हणायचं आहे ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा उच्चार करून तुम्हाला 11 वेळा भगवान श्रीकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने एकदा तुम्हाला अभिषेक मूर्तीवर करायचा आहे. त्यानंतर मग अभिषेक घालून झाल्यानंतर तुम्हाला मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर ती मूर्ती परत तामणामध्ये म्हणजे त्या पाटावर ठेवून द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला मूर्तीला गंध वगैरे लावून घ्यायचा आहे, छान फुले वगैरे अर्पण करायचे आहे. आता तुम्हाला तुळशीला व बाळकृष्णाच्या मूर्तीला कापसाचे जे वस्त्र असतं ना ते तुम्हाला मूर्तीला पण वाहायचं आहे आणि तुळशीला पण वाहायचं आहे. आता तुम्हाला हे झाल्यानंतर एक तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि एक तुपाचं निरंजन सुद्धा तुम्हाला तुळशी आणि श्रीकृष्णांच्या मूर्तीसमोर लावून घ्यायचं आहे. आता बघा या दिवशी तुळशी मातेला ना सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे चिंच आणि आवळा याच्या नैवेद्याचा सगळ्यात मोठा मान सांगितला गेलेला आहे. त्यामुळे आवळा व चिंच तुम्ही नैवेद्यामध्ये नक्की ठेवा. आता तुम्हाला बघा ज्वारीचे धांडे बाजारामध्ये मिळतातच तुळशीच्या लग्नाच्या वेळेला कार्तिक पौर्णिमेपर्यंत ते तुम्हाला घेऊन यायचे आहे आणि तुळशीच्या वृंदावनाभोवती तुम्हाला ते लावायचे आहे ज्वारीचे धांडे. आता तुम्हाला काय करायचं, आता तुम्हाला मंगलाष्टक म्हणायचं आहे. तर तुम्हाला मंगलाष्टक जे आहे ना ते अगदी गुगल सर्च तुम्ही करू शकता मराठी मंगलाष्टक म्हणून, तर ते तुम्हाला मिळून जाईल. 5 त्याचे कडवे असतात, ते संपूर्ण अंतरपाटमध्ये लावून किंवा पकडून तुम्हाला ते मंगलाष्टक म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुम्हाला ना आरती करायची आहे. आता पहिली आरती आपल्याला गणपतीची करायची आहे. गणपतीची आरती झाल्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंची आरती करायची आहे. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेची आरती करायची आहे. ती सुद्धा तुम्हाला गुगलवरती भेटून जाईल. सगळ्या आरत्या सगळ्या प्रकारचं तुम्हाला गुगल सर्च केल्यानंतर मिळून जाईल. आता आरती वगैरे सगळं झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुळशी मातेची ओटी भरायची आहे. आता तुम्ही ब्लाऊज पीस वगैरे घेऊ शकता. त्यामध्ये जे पण आपलं ओटीचं सामान जे मिळतं मार्केटमध्ये ते तुम्ही घेऊ शकता आणि जे पण शृंगाराचं साहित्य आहे ते सुद्धा तुम्ही तुळशीला अर्पण करू शकता. आता अशा प्रकारे तुम्हाला ओटी तुळशी मातेची भरून घ्यायची आहे आणि तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला तुळशीचं लग्न अगदी घरच्या घरी साध्या व सोप्या पद्धतीने करायचं आहे. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.